हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sushama Vlogमध्ये. तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे दिवस माझे व्हिडिओज का बरं नव्हते येत, तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. आलं असं की माझ्या नवऱ्याचा छोटासा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे त्यांच्या मागे त्यांना हवं नको ते बघणं आणि घरकामात व्यस्त झालेली होती, म्हणून व्हिडिओ बनवणं शक्य नव्हतं. तर माझ्या मुलाच्या शाळेला 1 वाजता सुट्टी होते, तर हे त्यालाच आणायला गेले होते. यांनी बाईकनी होते. मुलाला शाळेतून घेतलं आणि ते घरी येण्यासाठी निघाले होते. अचानक ती गल्लीतून हायवेवर येणारी स्कॉर्पिओ त्याने इंडिकेटर न देताच गाडी टर्न केली आणि ॲक्सिडेंट झाला. आणि हे मुलाला काही व्हायला नको म्हणून त्याला घट्ट पकडून खाली पडले. बरं झालं की मुलाला फार लागलेलं नाही, पायाच्या घोटीलाच लागलं, पण त्याच्या पप्पाच्या पायाला जरा जास्तच जखम झाली. स्कॉर्पिओवाल्यानेच त्याच्या गाडीमध्ये बसून त्यांना दवाखान्यामध्ये नेलं. त्यांची जखम एवढी मोठी होती की तिथे 15 टाके बसलेत. आणि मला जसा फोन आला तशीच मी दवाखान्यामध्ये गेले. त्यांची जखम बघून मुलगा खूप घाबरलेला होता. त्याला बघून मी जवळ घेतलं आणि त्यांची ट्रीटमेंट झाली आणि आम्ही घरी परतलो. यानंतर नवनवीन विषयाचा व्हिडिओ येत राहतील. बाय.